दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik शहरात अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्यांवर धोरण अवलंबिले असून त्यांची माहिती काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांकडून देण्यात आले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1 ने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. MD विक्री करणाऱ्या 2 इसमांना गुन्हे शाखा युनिट 1 ने जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारांमार्फत पथकाला माहिती मिळाली की इसम नामे फारुख शेख व महेश शिरोळे यांच्याकडे MD हा अंमली पदार्थ असून ते चारचाकी वाहनातून Nashik च्या पंचशील नगर गंजमाळ परिसरात विक्रीसाठी आणणार आहे. त्या अनुषंगाने कारवाई करून सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण 2,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपींविरोधात भद्रकाली police ठाण्यात NDPS कायदा 985चे कलम 8 क 22 ब व 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून Nashik पोलिसांमार्फत Nashik शहर हे MD मुक्त करण्याबाबतचे धोरण अवलंबिले असून कोणीही अंमली पदार्थ विक्री व सेवन करू नये याबाबत सक्त आदेश आयुक्तांनी दिले आहेत. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर खड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक police निरीक्षक सुरेश माळोदे, police हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, प्रदीप मजदे, police अंमलदार राजेश राठोड, विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, रामा बर्डे, अनुजा येलवे, समाधान पवार आदींसह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.